राज्यस्तरीय सिलंबन स्पर्धा दिनांक 18, 19, 20 जुलै 2025 रोजी कोपरगाव येथे रघुनंदन मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाले. स्पर्धकांना गोल्ड मेडल प्रदान करण्यात आले. विजयी संघाला प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक प्रदान करण्यात आले. या स्पर्धा राज्यस्तरीय स्तरावर कोपरगाव येथे घेण्यात आल्या. कोपरगावसारख्या ग्रामीण भागात घेतल्यामुळे नवोदित खेळाडूंना निश्चितच प्रोत्साहन मिळेल. खरोखरच या खेळाचे महत्त्व फार आहे. या नव्या पिढीला समजून घेणे अगदी महत्त्वाचे आहे, असे यावरून अधोरेखित होते. तसेच मुलींनी आपल्या संरक्षणासाठी या खेळाचे प्रात्यक्षिक दाखवून कोपरगावकरांचे व प्रेक्षकांचे डोळ्याचे पारणे फेडले. यावेळेस राष्ट्रीय सिलंबन संघटनेचे अध्यक्ष संतोष खैरनार, PY Attar, अध्यक्ष ऑल इंडिया महाराष्ट्र सिलंबन संघटना, डॉक्टर झिया शेख, जनरल सेक्रेटरी बाळासाहेब साठे, खजिनदार बंडू लोखंडे, संघटक डॉक्टर अमरप्रीत झिया शेख, महिला तक्रार समिती, ऑल महाराष्ट्र सिलंबन संघटना. याबाबत अध्यक्ष संतोष खैरनार यांनी सतर्क 24 तास वृत्तवाहिनी न्यूजला स्पर्धेबाबत सविस्तर मुलाखत दिली. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनीकरिता रहीम खा पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्हा ट्रॅडिशनल रेसलिंग, ट्रॅडिशनल सिलंबम असोसिएशनच्या मान्यतेने आणि ऑल महाराष्ट्र सिलंबम असोसिएशनच्या मान्यतेने, राष्ट्रीय संघटनेच्या मान्यतेने आज <clears throat> Kopargaon या ठिकाणी पूर्ण ग्रामीण भागात 22व्या राज्यस्तरीय सिलंबम स्पर्धेचं आयोजन अहिल्यानगर जिल्ह्याने केले आहे. तर या स्पर्धेत पूर्ण महाराष्ट्रातून 110 खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये विशेष करून सातारा, पुणे, नागपूर, त्यानंतर अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला. आणि या स्पर्धा आयोजनासाठी एक पाठीमागे एकच उद्देश होता की सिलंबम हा खेळ गत 2012 वर्षापासून शालेय क्रीडा महासंघाच्या SGFIच्या स्पर्धेत सहभागी आहे आणि याचा खेळाडूंना शालेय स्पर्धेत सहभाग झाल्यामुळे अत्यंत फायदा होतो. आणि हा खेळ ग्रामीण भागात बघा, हा आपली जशी लाठीकाठी आहे तर त्याच पद्धतीने सिलंबम हा प्रॉपरली बेसिकली तामिळनाडूमधला हा ट्रॅडिशनल आर्ट आहे, पण पूर्ण भारतभर त्याला आम्हाला पसरवण्यासाठी की आमचे महाराष्ट्र संघटनेचे सचिव डॉक्टर जिया शेख, त्यानंतर महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष तसेच राष्ट्रीय संघटनेचे ट्रेझरर माननीय PY Attar sir, नवनियुक्त चेअरमन पवार सर यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे आणि हा खेळ ग्रामीण भागात जर रुजला तर निश्चितच एक सेल्फ डिफेन्स म्हणून आत्ताच्या काळाची गरज आहे मुलींना की लाठीकाठीपासून आपलं संरक्षण करणे, पण त्याच्यात त्या संरक्षणातून आणि खेळामध्ये या मुलांना कुठंतरी जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान देण्यासाठी राष्ट्रीय संघटना कायम काम करते आणि येणाऱ्या काळातच या राष्ट्रीय राज्यस्तरीय स्पर्धेतून खेळाडू तामिळनाडू येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडले गेले आहेत आणि तिथून निवडलेला संघ एशियन स्पर्धा या गोवा येथे होतात आणि साऊथ एशियन स्पर्धा नेपाळ काठमांडू येथे होणार आहेत. तिथून पण आपल्या ग्रामीण भागातील खेळाडू त्याला सहभागी होणार आहेत. तर या सगळ्यांचं आयोजनासाठी या स्पर्धेत पूर्णपणे जे जिल्हे आलेत त्यांना एक आम्ही प्रथम, द्वितीय, तृतीय असे चषक म्हणून गौरवण्यात येतो. तर या स्पर्धेत तृतीय चषक जो तिसरा क्रमांक गेला आहे सातारा जिल्ह्याने यावर्षी पटकावला आहे. द्वितीय क्रमांक हा पुणे जिल्ह्याने आणि पहिला क्रमांक हा या स्पर्धेचे आयोजक अहिल्यानगर जिल्हा यांनी तो पटकावला आहे. तर सगळ्या जिल्हा प्रतिनिधी आणि सगळे माझे सहकारी यांचे मी आभार मानतो. या स्पर्धेला त्यांनी आवर्जून उपस्थित राहिले आणि पुढील अशीच कार्यकारिणी आम्ही या खेळाची वाटचाल करूत की येणाऱ्या शालेय राज्यस्तरीय स्पर्धेत पण अहिल्यानगर जिल्हा तसेच बाकीची आमची कार्यकारिणी सहभागी असेल आणि ह्या खेळाला उंचवण्यासाठी जो प्रयत्न महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाकडून आम्ही घ्यायचा प्रयत्न करू आणि खेळाडूंचं कुठेतरी भवितव्य चांगल्या ठिकाणी होईल हा विचार करू. धन्यवाद.